अंमली पदार्थमुक्त भारत या ध्येयाअंतर्गत नाशिक ग्रामीण पोलीस जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून अंमली पदार्थविरोधी अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत समाज माध्यमांवर प्रभाव पाडणाऱ्या रील्स आणि मेसेज बनवणाऱ्या व्यक्तींची जिल्हास्तरीय भव्य स्पर्धा दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पावेतो नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे आयोजित करण्यात येत आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या सर्वोत्कृष्ट रील्स बनवणाऱ्या प्रथम पाच स्पर्धकांना योग्य बक्षीस आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. या स्पर्धेत भाग घेणाऱ्या स्पर्धांचे स्वरूप व विषय खालीलप्रमाणे: अंमली पदार्थांचे तरुणाईवर होणारे दुष्परिणाम, गुटखा, दारू, गांजा, अफू, चरस, कुत्तागोली. रील ही तीस सेकंद ते कमाल साठ सेकंदांपर्यंत असावी. तरी नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की जास्तीत जास्त स्पर्धकांनी यात सहभाग घेऊन अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीकरिता आपले मोलाचे योगदान द्यावे, असे आवाहन नाशिक ग्रामीण पोलिसांनी केले आहे.
मी प्रदीप देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पिंपळगाव बसवंत पोलीस स्टेशन. आपल्या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अंमली पदार्थ मुक्त भारत या ध्येयाअंतर्गत नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे आदरणीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून पूर्ण नाशिक ग्रामीण जिल्ह्यामध्ये आज तेरा तारीख तेरा आठ दोन हजार पंचवीसपासून एक सप्ताह आपण अंमली पदार्थ विरोधी अभियान राबवत आहोत. यामध्ये पंधरा ऑगस्ट या दिवशी या अंमली पदार्थ विरोधी शपथ शाळा, कॉलेज, त्याचप्रमाणे पोलीस स्टेशन, सार्वजनिक ठिकाणी, त्याचप्रमाणे बॅनर्स आणि पोस्टर्स तयार करून प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये आणि शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये आपण लावत आहोत. पंधरा ऑगस्टच्या दिवशी माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी एक अभियान सुरू केलेले आहेत. त्यामध्ये भव्य रील स्पर्धा ही सोशल मीडिया रील स्पर्धेचं आयोजन केले आहे. मी सर्वांना आवाहन करतो की चांगल्या प्रकारचे कमी शब्दात आणि कमी याच्यामध्ये लोकांना अंमली पदार्थ विरोधी हे अभियान चांगल्या प्रकारे हे होईल या पद्धतीने आपण हे करीत आहोत. आपल्या सर्वांना आव्हान करतो की ह्या स्पर्धेमध्ये भाग घ्यावं. त्याचप्रमाणे प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये चित्रकला आणि निबंध स्पर्धा ह्या आयोजित करून पोलीस स्टेशन स्तरावर, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या स्तरावर आपण हे स्पर्धेचं आयोजन करीत आहोत. सर्व शाळा कॉलेज यांना आव्हान केलेले आहे, त्यांना संपर्क केलेला आहे. जास्तीत जास्त लोकांनी यात सहभागी होऊन या अभियानामध्ये अंमली पदार्थ विरोधी लोकांची जनजागृती होईल आणि नशेपासून ही येणारी तरुण पिढी ही जागृत होईल आणि याचे दुष्परिणाम हे संपतील या पद्धतीने आपण सर्वजण प्रयत्न करीत आहोत. सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Baswant N H three digital, Nashik.